काल सायंकाळी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देताना गणपती विसर्जनाला Amravati जिल्ह्यात तीन वेगवेगळ्या घटनेत तीन ठिकाणी गालबोट लागले आहे. नदीपात्रात बुडून तिघांचा अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली. दर्यापूर शहरातील चंद्रभागा नदीपात्रात गणपती विसर्जनासाठी बत्तीस वर्षीय तरुणी मुक्ता श्रीनाथ या तरुणीचा खोल पाण्यात गेल्याने बुडाली. तर दुसऱ्या घटनेत धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाघोली येथे बावीस वर्षीय युवक करण चव्हाण या तरुणाचा गणपती विसर्जनाच्या वेळी त्याचा पाय घसरला आणि पाण्यात तोल जाऊन पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. तिसऱ्या घटनेत मेळघाटमध्ये धुळघाट रोडवर गडगा नदी पात्रात गणेश विसर्जनावेळी अनिल माकोडे हा युवक वाहून गेला. या तिन्ही घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे या घटनेमुळे Amravati जिल्ह्यात शोककळा पसरली आहे.